जिल्ह्यातील तीन लाख मुलींना एच पी व्ही लस देण्यासाठी नियोजन करा, हसन मुश्रीफ. प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रावर लसीकरणाची सोय. वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून सुरू केलेल्या महिलांमध्ये आढळणाऱ्या गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधात्मक एच पी व्ही लसीकरण मोहिमेचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालयात घेण्यात आला. यावेळी मंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्ह्यातील तीन लाखहून अधिक मुलींना ही लस देण्यासाठी नियोजन करण्याच्या सूचना केल्या. कागल तालुक्यातील लसीकरण मोहिमेबरोबरच संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात लसीकरण सुरू करण्यात येत आहे. याबाबत प्रत्येक तालुकानिहाय नियोजन करण्याच्या सूचना त्यांनी केल्या.
बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, शिक्षण अधिकारी प्राथमिक मीना शेंडकर यांच्यासह सर्व तालुक्यातील गट शिक्षण अधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री मुश्रीफ म्हणाले, जिल्ह्यातील तीन लाख मुलींना लस देत असताना शाळाबाह्य मुलींचाही समावेश करावा. तसेच प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात लस उपलब्ध करून ठेवावी, जेणेकरून त्या तालुक्यात लसीकरणावेळी उपलब्ध नसलेल्या मुलींना सोयीनुसार ती लस मिळेल. हे करीत असताना प्रत्येक तालुक्यात पुढील सात दिवस एच पी व्ही बाबत जनजागृती मोहीम राबवा. या लसीकरणात मार्गदर्शन करणाऱ्या डॉक्टर राधिका जोशी यांचे मार्गदर्शनपर व्हिडिओ सर्वांना दाखवा. तसेच आरोग्य विभागाने लसीकरणाचे महत्त्व सर्व स्तरावर सांगावे. या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रत्येक तालुकानिहाय नियोजन करून आवश्यक लस संख्या दर आठवड्याला कळवू असे सांगितले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळांमधील नियोजन शिक्षणाधिकारी करणार आहेत. या मुलींना आवश्यक माहिती देण्यासाठी व पालकांचीही सहमती घेण्यासाठी प्रक्रिया राबवण्यात येणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.